नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा जो व्लॉग आहे तो जरा वेगळा व्लॉग आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ पाहताना माझे केस वगैरे पाहतच असाल, त्याची मी काळजी कशा प्रकारे घेते ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे नक्की पहा. तर लग्नाआधी माझे केस खूप छान होते, पण लग्न झाल्यावरती इकडल्या पाण्याने आणि डिलिव्हरीनंतरही माझे केस खूप खराब झाले, गळायला वगैरे लागले आणि आता खूप काम असतं त्यामुळे केसांकडे जास्त लक्ष द्यायला वेळ मिळत नव्हता. पण आता गेल्या 2-3 आठवड्यापासून मी थोडंसं केसांकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. आमच्या आजी आहेत ना, मी केसांसाठी एक घरगुती उपाय करते, जो आमच्या ज्या मोठ्या आजी आहेत त्यांनी आणि माझ्या ज्या छोट्या नणंद आहेत ताई आमच्या, त्या पण करतात. त्यांनी मला सांगितलेला एक उपाय होता, तो मी 2 आठवडे झाले करते रोज, त्यामुळे मला माझ्या केसांच्यात थोडासा फरक जाणवायला लागला आहे. तर इथे मी तुम्हाला आज दाखवणार आहे की मी माझ्या केसांसाठी काय करते. एकदम एकदम 2च वस्तू लागतात त्याला आणि एकदम साधा सरळ उपाय आहे हा, जो की सगळे काम बघताना शेतकरी ज्या महिला आहेत त्यांना काही जास्त टाईम मिळत नाही, त्यांच्यासाठी हा उपाय खूप सोपा आहे. त्या सगळी कामं बघून हा उपाय करू शकतात. तर बऱ्याच जणांना हा उपाय माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल. तर चला आपण पाहूया आज काय आहे. तर यासाठी फक्त 3च वस्तू लागतात, त्या म्हणजे एक म्हणजे जवस जे असतं ते, दुसरं मेथीच्या बिया आणि तिसरं म्हणजे कोरफड. कोरफड तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच असेल, कोरफडीचे छोटे छोटे काप. आणि आता आपण बघूया ती कशा पद्धतीने करायची. जवस घेतले एक 2-3 चमचे जवस, 1 चमचा मेथीच्या बिया आणि 1 वाटीभर ह्याचा कोरफडीचा गर. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जे फिल्टरचं पाणी असतं ते एक ग्लासभर, एक दीड ग्लास उकळायला ठेवायचं आणि त्यामध्ये 1-2 चमचे जवस, 1 चमचा मेथीच्या बिया आणि 1 वाटी छोटी वाटी गर, असे हे सगळे ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता हे मिश्रण मी उकळायला ठेवले. मिश्रणामध्ये एक जेल सारखं तयार होतं तोपर्यंत आपण हे उकळायचं आणि जेव्हा असं चिकट चिकट जेल तयार होतं तोपर्यंत उकळून द्यायचं आपण. नंतर चिकट जेल तयार झाल्यानंतर आपण हे मिश्रण सगळं एक अशा प्रकारची जी चाळणी असती त्यामध्ये आपण खाली भांडं ठेवून हे असं गाळून घेऊया. आता इथं तुम्ही पाहू शकता की हे मिश्रण पूर्णपणे घट्ट झालंय आणि चिकट झालंय, म्हणजे थोडक्यात जेल सारखं झालंय. मग आपण हे आता गाळून घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण थोडंसं असं घट्ट झालेलं आहे. आता मी हे गाळून घेते.
तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे आता केसांना आपण लावूया आणि 1-2-3 तास हे लावून ठेवावं. आता तुम्ही पाहू शकता इथे मिश्रण तयार झाले. केसांना आता लावणार मी. केसांना लावल्यानंतर हे 2-3 तास ठेवायचं आणि जेव्हा जेव्हा आपल्याला केस धुवायचे असतील तेव्हा तेव्हा हे मिश्रण आपण असं करून लावू शकतो. यामुळे खूप चांगला फायदा होतो. माझे केस खूप छान मऊ झालेत. मला स्वतः याचा खूप छान रिझल्ट मिळाला आहे आणि हा यात काही साईड इफेक्ट्स वगैरे नाही आहेत. आमच्या ज्या आजी आहेत त्यांनी सांगितलं होतं हा मला आणि खूप छान आहे. त्यामुळे तुम्ही पण हा नक्की ट्राय करून पहा आणि याचा खूप छान इफेक्टही तुम्हाला दिसेलच. तर आता तुम्ही पाहू शकता इथं मी केसांना लावणार आहे हे. ते आपलं आपण स्वतःची स्वतः लावू शकतो, कोणाची काही गरज लागत नाही इथं. तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये आमच्या ताईंचे केस पाहिले असतील, त्यांचे केस कमरेच्या खालीपर्यंत आहेत आणि ते त्या हा उपाय खूप दिवसांपासून करतात, त्यामुळे त्यांचेही केस खूप छान आहेत. आणि आता मी पण हा उपाय सुरुवात केलाय करायला, त्यामुळे थोड्याच दिवसात रिझल्टही मिळेल चांगला याचा. तर तुम्ही इथे पाहू शकता की मी हे सगळं लावून घेतलंय आणि आता 1-2-3 तास ठेवून नंतर केस धुवायचेत आणि याचा रिझल्ट तुम्ही हे करून पहा, याचा रिझल्ट तुम्हाला जाणवेलच. खूप छान रिझल्ट आहे. केस मऊ होतात आणि खूप छान चमक येते केसांना. तुम्ही पाहू शकता इथे मी केस धुतलेत आणि खूपच मऊ झालेत आणि एकदम सिल्की आणि मोकळे झालेत.